हवा भरून घ्या, एकदा उजवीकडे. स्किन उजळते, स्किनला आतून ताण पडला जातो, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं, डोळ्याच्या कडेचे रिंकल्स पण कमी होतात, सुरकुत्याचं प्रमाण कमी होतं, पिंपल्स छोटे छोटे जे पिंपल्स येतात ते पण कमी होतात, वांगाचं प्रमाण कमी होतं. कमी वेळात इफेक्टिव्ह एक्झरसाइज आहे. चेहऱ्यावरती खूप फ्रेश फ्रेश वाटतो दिवसभर, स्किन गोरी होते याने. फक्त चेहरा फोर ते फाय टाइम तुम्हाला वॉश करायचा आहे नॉर्मल पाण्याने. हवा भरून घ्या फुल. डोळे बंद करू शकता तुम्ही ह्या स्टेप करत असताना. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. सेम अपोजिट गच्च हवा भरून घ्या फुल फुल गच्च हवा भरून घ्या. ह्या स्टेप तुम्ही टी व्ही पाहत असताना मोबाईलवरती बसलात तरी तुमचं तुम्ही ह्या स्टेप्स करू शकतात. ह्या स्टेपमुळे तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो वाढतो. रिलॅक्स. अल्टरनेट चेंज, एकदा डावीकडे गच्च हवा भरून घ्या, एकदा उजवीकडे. स्किन उजळते, स्किनला आतून ताण पडला जातो, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं, डोळ्याच्या कडेचे रिंकल्स पण कमी होतात, सुरकुत्याचं प्रमाण कमी होतं, पिंपल्स छोटे छोटे जे पिंपल्स येतात ते पण कमी होतात, वांगाचं प्रमाण कमी होतं. कमी वेळात इफेक्टिव्ह एक्झरसाइज आहे. चेहऱ्यावरती खूप फ्रेश फ्रेश वाटतो दिवसभर, स्किन गोरी होते याने. फक्त चेहरा फोर ते फाय टाइम तुम्हाला वॉश करायचा आहे नॉर्मल पाण्याने. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्या फुल. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. श्वास नेहमी नेहमी का बॉडी रिलॅक्स होते, तणावरहित राहते. आत्ता ज्या पण आपण एक्सरसाइज केलेले आहेत त्यातून रिलॅक्स होण्यासाठी कंटिन्यू मध्ये मध्ये तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. परत एक वेळेस रिपीट, दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्या फुल. रिलॅक्स. बलून पोज, दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरा आणि त्यावरती दोन फिंगर्स ठेवा आणि त्यातून हवा बाहेर काढायची आहे.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. ओ बनवून तोंडातील हवा बाहेर सोडायची आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. दोन्ही गालांना दोन्हीच्या दोन्ही हिरड्याच्या मध्यभागी घ्या, हलकंसं मसाज करा. रिलॅक्स. जिभेला तोंडामध्ये गोल फिरवून घ्या. अपोजिट पण घ्या. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. अप्पर लिप्स हनवटीमध्ये पण हवा भरून घ्या. हनुमान पोज. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. आता जिभेला हनवटीमधून आणि अप्पर लिप्स मधून जिभेला पण गोल फिरवून घ्या. Same opposite. Relax. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. दोन्ही ओठ एकत्र आणा, राईटला एकदा, लेफ्टला एकदा. फुल स्ट्रेच झाली पाहिजे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. दोन्ही ओठांना आतमध्ये टॅप करा, परत बाहेर काढा.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट, फिश माउथ. रिलॅक्स. ह्या एक्सरसाइज सिक्स टू फाय मिनिटमध्ये होऊन जातात. तुम्ही डेली प्रॅक्टिस करा या एक्सरसाइजची. आणि तुम्हाला जास्त ह्यामधले आणखीन एक्सरसाइज आहेत, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्च करू शकता आणि त्यातमध्ये पूर्ण व्हिडिओ आहे. Bye bye.